राज्यात काका पुतण्यांचं राजकारण रंगत असताना आणखी एका काका पुतण्यांचं राजकारण समोर आलंय. खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांचे पुतणे शैलेश मोहिते यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत जात शिवबंधन हाती बांधलंय. त्यामुळे अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या दिलीप मोहिते पाटील यांना धक्का बसलाय. त्यामुळे पुणे जिल्ह्यात आणखी एका काका पुतण्याच्या राजकारणाची चर्चा सुरू झाली आहे. आदित्य ठाकरे हे काल मावळ तालुक्याच्या दौऱ्यावर होते, तेव्हा तळेगाव दाभाडे येथे शैलेश मोहिते यांनी आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यापूर्वी पिंपरी चिंचवडमधील अजित पवारांचे निकटवर्तीय आणि माजी महापौर संजोग वाघेरे यांनी देखील उद्धव ठाकरेंसोबत जात शिवबंधन हाती घेतलं होतं. त्यानंतर आता मोहिते यांनी शिवबंधन हाती घेतल्यानं अजित पवारांना धक्का बसलाय. संजोग वाघेरे यांचा शिवसेनेत प्रवेश झाल्यानं अनेक जण अजित पवार यांची साथ सोडतायत. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर अनेक जण शिवसेनेत प्रवेश करत असल्यानं निश्चितच अजित पवार गटाला विचार करण्याची गरज असल्याचं बोललं जातंय. मात्र मोहिते यांच्या प्रवेशानं अजित पवार गटाला पर्यायानं दिलीप मोहितेंना धक्का बसल्याचं बोललं जातंय. Bureau report, Maharashtra news 24.